Hello friends, Neelu's Instant Delight चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला स्टफ्ड मिरच्या बनवण्याची अगदी सोपी पद्धत दाखवणार आहे. चला तर मग साहित्य बघूया. इथे मी घेतल्या आहेत ह्या अशा थोड्याशा मोठ्या आकाराच्या मिरच्या. ह्या साधारण जास्त तिखट नसतात, अगदी कमी तिखट असतात. त्याकरता लागणारं साहित्य मी इथे घेतलंय 1 वाटी बेसन, 1 वाटी शेंगदाण्याचं कूट, मीठ, ओलं खोबरं 1 वाटी, मिरची पावडर, धण्याची पूड, साखर, लिंबाचा रस व कोथिंबीर. सगळ्यात आधी आपण ह्या मिरच्या घ्यायच्या आहे व त्याला अशी मधून एक स्लिट करून घ्यायची आहे व त्यात आता ज्या बिया असतात त्या आपण अगदी अलगद काढून घेऊया. कुठल्या कुठल्या मिरच्यांना बिया अगदी कमी असतात, त्यामुळे जस्ट आपण ह्या अशा काढून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर त्या ठेवायच्या असल्या तर तुम्ही ठेवूही शकता.
आता आपण काय करायचं आहे, या मिरच्या घ्यायच्या आहे व आतल्या बाजूने आपण थोडंसं मीठ चोळून घेऊया. इथे एका पॅनमध्ये मी थोडंसं तेल तापत ठेवलेलं आहे. त्यात आता मी हे बेसन घालणार आहे व ते चांगलं परतून घेऊया. आपण पाहू शकता आपलं हे बेसन आता छान खरपूस भाजून झालेलं आहे. हे आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. हे भाजलेलं बेसन जे आहे ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. त्यात आता मी एक वाटी शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. एक वाटी खोबरं घालूया. खोबरं घातल्याने अगदी छान चव येते. ते आता सगळं छान एकजीव करूया. त्यात आता एक चमचा मीठ घालणार आहे. 2 चमचे साखर घालूया. 1 चमचा धण्याची पावडर. इथे मी 1 चमचा मिरची घेतलेली आहे. कोथिंबीर घालूया व शेवटी लिंबाचा रस घालणार आहोत. आता हे सगळं आपण छान एकजीव करायचं आहे. ह्यात मी पाणी अजिबात वापरलेलं नाही आहे, कारण लिंबाचा रस असतो, त्यामुळे हे स्टफिंग अगदी छान त्याने ओलसर राहतं. आपलं आता हे स्टफिंग रेडी झालेलं आहे. आता आपण हे मिरच्यात हे स्टफिंग भरायला सुरुवात करूया. पाणी न घातल्याने तुम्ही बघू शकता ह्याची कन्सिस्टन्सी आहे ती अगदी ओलसर नाही आहे. त्यामुळे हे स्टफिंग जेव्हा आपण शॅलो फ्राय मिरच्या शॅलो फ्राय करू तेव्हा ते बाहेरही येणार नाही. अगदी वरपर्यंत छान स्टफ करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला मिरच्या खाताना त्याची चव खूप सुंदर येते.
आपण पाहू शकता आपण ह्या आता सगळ्या मिरच्या छान स्टफ करून ठेवलेल्या आहेत. त्या आता आपण शॅलो फ्राय करून घेऊया. इथे मी एका पॅनमध्ये थोडंसं तेल तापत ठेवलं आहे. त्यात आता आपण अगदी किंचित असं मीठ घालूया, जेणेकरून आपल्या मिरच्या छान फ्राय होतील. व आता आपण त्यावर या सगळ्या मिरच्या प्लेस करणार आहोत. व त्यावर आपण थोडा वेळ झाकण ठेवून ते शिजू देणार आहोत. थोड्या वेळाने आपण त्याची अशी साईड सगळ्या मिरच्यांची फ्लिप करून घेणार आहोत. व त्या दोन्ही बाजूने छान अगदी भाजून घेणार आहोत आपण. आता परत त्यावर आपण झाकण ठेवूया व थोडा वेळ शिजू देऊया. आपल्याला या मिरच्या सगळ्या बाजूने अगदी छान परतवून घ्यायच्या आहेत व झाकण ठेवून परत आता 2 मिनिटं शिजू देऊया. आपण पाहू शकता आपल्या ह्या मिरच्या अगदी सगळ्या बाजूने छान खरपूस भाजून झालेल्या आहेत. आपण आता त्या एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा आमच्या ह्या स्टफ्ड मिरच्या रेडी झालेल्या आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. आपल्याकडे जेवणात कधीकधी भाजी वगैरे नसली व ह्या मिरच्या असल्या की ही पटकन होण्यासारखी रेसिपी आहे. तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. तुम्हाला हे दही भाताबरोबर किंवा वरण भाताबरोबर ह्या मिरच्या अगदी सुंदर लागतात. तुम्हाला माझ्या ह्या रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून बघा व माझ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.